नमस्कार, मी महादेव मधुकरराव जोशी, परतवाडा, जिल्हा अमरावती. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोकवर आधारित व्हिडिओशी संबंधित स्पर्धेकरिता मी सहभागी होत आहे. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकाचे जे निरूपण केलेले आहे ते खरंच अतिशय सोप्या भाषेत आणि सर्वांना समजेल अशा पद्धतीने केलेले आहे, जे मला खूप आवडले. मला खूप आवडलेला श्लोक क्रमांक 11. जणी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधोनी पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी जे विचार मांडले की सुखी असणारा मनुष्य आपण शोधू आणि तो कसा सुखी झाला याचा शोध घेऊन आपणही सुखी होण्याचा प्रयत्न करू. कुठल्याही परिस्थितीत निराश न होता त्यातून काहीतरी मार्ग शोधून आपण सुखी होऊ शकतो. हा अनुराधाताईंनी मांडलेला विचार सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल. खरं तर कठीण वेळ ही एक मोठी संधी असते. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी कठीण प्रसंग येतोच. म्हणूनच समर्थ म्हणाले, जणी सर्व सुखी असा कोण आहे, याचा तू शोध घे, तेव्हा तुला कळेल किती कठीण परिस्थितीत लोक आपले जीवन व्यतीत करतात. दुसरा विचार मनात येतो की मी तर सर्वांशी चांगले वागतो, देवाची भक्ती करतो, नामसाधना करतो, तरीसुद्धा माझ्याच वाट्याला दुःख का? त्याचे उत्तर समर्थ पुढे देतात, मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. कर्मापासून कुणाचीच सुटका नाही, देवालाही कर्माने सोडलेले नाही. कर्म केल्यानंतर जोपर्यंत त्याचे फळ मिळत नाही तोपर्यंत कर्मच आपला पिच्छा सोडत नाही. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तू फक्त कर्म कर, फळ तुला मिळणारच. चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळेल, वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळेल. विचारपूर्वक विवेकशील सत्यनिष्ठा मार्गावर आचरण करताना कितीही संकटे वाट्याला येऊ द्या, काही फरक पडत नाही. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंचा उपक्रम प्रशंसनीय आहे. आम्हाला आमचे विचार मांडण्याची संधी अनुराधाताईंनी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.